नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्याच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पूर्णिमा साठे आपलं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज आपण आमंत्रित केलंय शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे तसंच सिने आणि नाट्य विभागात कलाकार म्हणून आपला ठसा उमटवलेले आणि जगभरात आपले शोधनिबंध प्रस्तुत करणारे संशोधक, मुंबई विद्यापीठात शारीरिक शिक्षण विभागात भरीव काम करणारे प्रेरणादायी व्याख्याते, विद्यार्थी प्रिय शिक्षक तसंच मुंबई विद्यापीठाचे अधिसभा सदस्य आणि मुंबई विद्यापीठातील शारीरिक शिक्षण विभागातील सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर विश्वंभर जाधव यांना. नमस्कार सर.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं स्टुडिओमध्ये.
धन्यवाद.
आपला आजचा विषयच खूप इंटरेस्टिंग आहे की शारीरिक शिक्षण. म्हणजे लहानपणापासून मुलं खेळत असतात, पण त्यांना माहीत नसतं की हे शारीरिक शिक्षण आहे. तुम्ही आज त्याविषयीच इथे श्रोत्यांना त्याची माहिती देणार आहात की त्याची नेमकी काय गरज आहे, शारीरिक शिक्षण म्हणजे काय आहे. तर मला सुरुवातीला असं सांगा की आत्ता मी म्हटलं तसं की लहान मुलं खेळत असतात, पण मग शाळा किंवा कॉलेजमध्ये गेल्यानंतर शारीरिक शिक्षण असा एक जो वेगळा विभाग आपण म्हणतो किंवा अभ्यासक्रम असतो, तर त्याची नेमकी काय गरज आहे आणि त्यामध्ये काय काय अंतर्भूत होतं?
शारीरिक शिक्षण एक सोप्या भाषेत जर आपण म्हणायला गेलं तर हालचालींचं शास्त्र म्हणजेच शारीरिक शिक्षण. आपण ज्या काही हालचाली, ज्या शिशु अवस्थापासून थेट प्रौढावस्थापर्यंत आपल्या ज्या काही ह्या अवस्था आहेत, शिशु, बाल्यावस्था, युवा अवस्था, प्रौढावस्था, या प्रत्येक अवस्थांमध्ये ज्याला आपण वाढ आणि विकास म्हणतो. आणि यामध्ये प्रामुख्याने सगळ्याच प्रकारच्या हालचाली ह्या मूल जन्माला आल्यापासून ते थेट प्रौढावस्थेत त्याच्या त्या मोमेंट्स सुरूच असतात या हालचाली. आणि शारीरिक शिक्षण हे मुख्यतः हालचालींचं आहे. आता आपण पुन्हा त्या विषयावर येऊ की ह्याचे काय फायदे आहेत. कसं आहे, कोणत्याही बाबींसाठी समजा तुम्हाला काही उचलायचं जरी असेल, सामान जरी उचलायचं असेल तर तुम्हाला तेवढी हातामध्ये शक्ती पाहिजे, तुझ्या स्नायूमध्ये, तुमच्या हाडांमध्ये तेवढी ताकद. ते करत असताना आपण वेगवेगळ्या प्रकारच्या मुवमेंट्स करतो, हालचाली करतो. पण ते करत असताना ह्या ज्या हालचाली ह्या तुमच्या बाल अवस्थापासून सुप्त अवस्थांपासून ह्या तुमच्या होत असतात. आणि अशा हालचालीमुळे काय होतं, तुमचं शरीर लवचिक राहतं, तुम्ही कोणतंही कार्य करण्याची क्षमता तुमच्यामध्ये उत्पन्न होऊ शकते. आणि म्हणून शाळेमध्ये एक शारीरिक शिक्षणाला आणि खेळाला एक वेगळंच विशेष महत्त्व आहे. आणि तुम्हाला जर माहिती असेल, तुम्ही कोणत्याही विद्यार्थ्यांना सतत सतत जर नुसतं आपण अभ्यास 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 घेतला तर ते कधीच एन्जॉय नाही करणार.
बरोबर.
पण तेच जर PEचा पिरियड असेल, जसं शारीरिक शिक्षणाचा, तर ते आतुरतेने वाट बघत असतात, कारण त्यामध्ये त्यांना प्रामुख्याने खेळायला मिळतं. आणि खेळ हा प्रामुख्याने सगळ्यांचाच आत्मा आहे आपण असं म्हणू, आणि कारण त्याच्यामुळे प्रत्येकाला मनोरंजन मिळतं.
मुलांच्या कौशल्याधिष्ठित हालचाली होतात, त्यातून आपणास कळतंय की एखादा विद्यार्थी हा काहीतरी आउटस्टँडिंग मुवमेंट करतोय, त्याच्यातून आपल्याला येणाऱ्या भविष्यातले काही खेळाडू पण आपण सुप्त गुण असतात तेही तिथे आपल्याला आयडेंटिफाय करता येत. आणि म्हणून शारीरिक शिक्षणाचं महत्त्व एवढ्यासाठीच आहे की नुसता अभ्यास अभ्यास केलं तर ते मुलं, आणि तुम्हाला माहिती असेल तर कोविड नंतर सुद्धा मला प्रामुख्यानं खूपशा शाळांमधनं मला फोन आले की सर मुलं शाळेत येत नाही आहेत, त्याचं कारण काय? तर मी त्यांना पहिलं माझं तेच वाक्य सांगितलं की आत्ता त्यांच्या मुवमेंट्स फार रेस्ट्रिक्ट झालेत घरात राहिल्यामुळे, तर पहिलं त्यांना खेळाकडे नेणं गरजेचं आहे आणि खेळातून शिक्षण.
बरोबर.
आणि मी हे प्रामुख्याने माझं पहिल्यापासून हे घोषवाक्यच आहे की शारीरिक शिक्षणातून शिक्षण दिलं तर ते त्याच्यावर इम्पॅक्ट म्हणतो ना आपण की त्यांचा प्रभाव जास्त पडू शकतो. आणि म्हणून शारीरिक शिक्षणाचं एक वेगळंच विशेष महत्त्व आहे विद्यार्थी जीवनात सुद्धा. त्यासाठी
बरोबर. शारीरिक शिक्षण हे लहानपणापासून गरजेचं आहे तुम्ही म्हणताच आहात आणि नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये कोर सब्जेक्ट म्हणून त्याला विशेष स्थान मिळालेलं आहे, तर त्याबद्दल थोडं जास्ती.
खरंच मी धन्यवाद म्हणेन की बऱ्याचपैकी हा विषय जरासा दुर्लक्षित होता, पण एक NEPमुळे खूप फरक पडला आणि आता ह्याला कोर सब्जेक्ट म्हणून महत्त्व दिलेलं आहे. आणि आता प्रत्येक विद्यार्थी हा विषय घेऊ शकतो स्वतः, आणि कोणत्याही शाखेतील विद्यार्थी असेल तर तो कोणत्याही खेळाचं तो निवड करू शकतो आणि त्याच्यामुळे त्याला एक वेगळं महत्त्व निर्माण झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे काय होणार आहे, जर बेसिक लेवलपासूनच जर शारीरिक शिक्षणाला म्हणजे त्याचा पाया जर घट्ट झाला तर येणाऱ्या काळामधले संभाव्य धोके आहेत हे सुद्धा कमी होऊ शकतात. कारण जर लहानपणापासूनच तो त्या गोष्टीकडेच वळला, म्हणजे त्याला वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळायला मिळाले त्याच्या बाल्यावस्थामध्ये. आणि मी हे फार ठासून सांगू शकतो की आपण लहानपणी जे ज्याला आपण मायनर गेम म्हणतो खेळलेलो आहोत सगळे, म्हणजे ज्याला काही नियम वगैरे असं काही नसायचं. आम्ही चार मित्र एकत्र यायचो, नियम तयार करायचो आणि आम्ही खेळ खेळायचो.
खरंय.
असे खूप आपण पकडापकडी म्हणाल, लगोरी म्हणाल, तुम्हाला डबा स्पाइस नावाचा एक आमचा लहानपणीचा एक खेळ होता, तोही खेळ.
बरोबर.
पण ह्या खेळांमधनं मला जाणवतं की ह्याच्यामधनं सुद्धा speed, agility, flexibility, body coordinations ह्या सगळ्या गोष्टी स्किल बेस आहेत त्या डेव्हलप होत असतात.
खरंय.
आणि हे खेळ खूप महत्त्वाचे आहेत, ज्याला आपण देशी खेळ सुद्धा म्हणू शकतो असं. आणि तुम्हाला माहिती आहे की देशी खेळाचं महत्त्व किती प्रामुख्याने अधोरेखित केले गेलेलं आहे देशी खेळांना.
खरंय. खरंय. एक सांघिक भावना त्यांच्यामध्ये निर्माण होते.
एकदम राईट. कारण कसं आहे, सांघिक भावनामुळेच एक लिडरशिप क्वालिटी पण तयार होती. त्यांना हारणं जिंकणं ह्या सगळ्या गोष्टी फार प्रामुख्याने कळतात आणि त्याच्यासाठी एक दिलाने एकत्र येणं, खेळणं. आता प्रत्येक खेळाचं एक वेगळंच चित्र, जसं आता क्रिकेटमध्ये आपण वर्ल्ड कप पाहिला असेल, सांघिक भावना आहे, हे पण कुठेतरी रुजवलं जातं ना बघण्याने सुद्धा की बाबा अशा प्रकारचे खेळ खेळताना आपल्याला आपलं काय कॉन्ट्रीब्युशन आहे, कोणत्या पद्धतीने आपल्याला कॉन्ट्रीब्युशन द्यायचं आहे, ह्या सगळ्या भावना तिथे अधोरेखित होत असतात. आणि म्हणून संघभावना जपण्यासाठी किंवा आपण ज्याला स्पोर्ट्समॅन स्पिरिट म्हणतो, हे सगळं तिथून डेव्हलप होतं मुलांमध्ये.
आत्ताच म्हणालात की तुम्ही स्पोर्ट्समन स्पिरिट जे असतं त्याची आजच्या पिढीला फार गरज आहे, कारण आज आपण बघतोय की मुलं फार एकलकोंडी झाली आहेत. कदाचित स्मार्टफोनचा त्याच्यात थोडाफार नक्की वाटा असेलच असं मला वाटतंय, पण तरीसुद्धा घराघरातून एक एकटं मूल असतं किंवा फार तर दोघं जण असतात, शिकण्यासाठी बाहेर गेलेली असतात आणि मग त्यांच्यासमोर ध्येय असतं की शिकत जायचंय फक्त, आणि अशा वेळी ती एकलकोंडी पडतात. मग अशा वेळी त्यांना ह्याची किती मदत होऊ शकते?
नाही, ऑफकोर्स मी तर प्रामुख्याने हेच म्हणेन की बघा, आता मुलांना तुम्ही मोबाईल हा डिव्हाइस आहे. मी बहुतांशी पालकांना बघतो मुलांना जेवताना सुद्धा मोबाईल द्यावा लागतो. मग त्यांना असं वाटतं की शांतपणे जेवतोय, पण माझ्या मतेने जेवणाची क्रिया ही जेवणाचीच असली पाहिजे. <laughs> कारण आपल्या बालपणी हे असे काही गॅजेट्स नव्हते, त्यामुळे आम्हाला कधी ह्या गोष्टीचा म्हणजे गरजच वाटली नाही.
बरोबर.
पण आत्ताच्या प्रामुख्याने ही जी पिढी आहे ही प्रामुख्याने तुम्ही फुटबॉल बघा तर मोबाईलमध्ये फुटबॉल, क्रिकेट <laughs> मोबाईलमध्ये, म्हणजे खूपच कधी कधी असं म्हणजे मला तर खूप वाईट वाटतं ह्या गोष्टी, कारण ॲज अन शारीरिक शिक्षणाचा शिक्षक असल्यामुळे आम्ही हाडामासाचे तेच शिक्षक की आम्हाला मुलांनी मैदानात जायला पाहिजे, तिथे खेळलं पाहिजे. आणि ह्यातून जर यांना बाहेर काढायचं असेल तर प्रामुख्याने यांना पालकांची पण महत्त्वाची भूमिका असेल की ह्यांना घरी अभ्यासाच्या वेळी अभ्यास करा, मी अभ्यास नाही म्हणणार नाही, पण कसं आहे शेवटी तुमच्या ब्रेनला चालना देण्यासाठी किंवा तुमच्या बॉडीला एनर्जाईज करण्यासाठी की त्याला एक प्रकारची शक्ती मिळण्यासाठी त्याला खेळणं गरजेचंच आहे. आणि खेळण्यामुळे काय मी परत म्हणालो की आमचं हे हालचालींचं शास्त्र आहे, ह्याच्यात मुवमेंट फार महत्त्वाचे आहेत आयुष्यात, आणि शरीराच्या विशिष्ट मुवमेंट ह्या व्हायलाच पाहिजे आणि त्या खेळानेच होतात, म्हणून त्याने खेळणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून माझी पालकांना सुद्धा विनंती आहे कृपा करून की अशा गॅजेट त्यांना, म्हणजे आता मी काही ठिकाणी असं ऐकलंही आहे की काही देशांमध्ये मला वाटतं एक पर्टिक्युलर एज ठेवलं त्यानंतरच मोबाईल द्यायचा आहे.
अच्छा.
हां, तर असं काही आपल्याकडे घडलं तर खूप चांगलं होईल. आणि खेळाला जर आपण महत्त्व प्रामुख्याने दिलं तर येणाऱ्या काळातले मी परत म्हणतो की खूप धोके आहेत. म्हणजे आता तुम्ही WHOने पण सांगितलं आहे मागच्या वेळीसुद्धा की आपल्याला आता भारताला म्हणजे 80% डायबिटीजची आपण क्रॉस करणार आहोत आणि ते फार भीतीदायक आहे येणाऱ्या काळात. आणि आता आपण बघतोय फार मुलांचे मृत्यूही असे विचित्र पद्धतीने होत आहेत.
नक्कीच.
तर अशा वेळी मला तर नेहमीच हे वाटतं की शारीरिक शिक्षण आणि मनोरंजन, मुलांचं मनोरंजन हे खेळातूनच होऊ शकतं आणि म्हणून त्यांना खेळाकडे कसं ओढता येईल यासाठी शाळेचा फार मोठा रोल असेल याच्यामध्ये, तर ते त्यांनी खेळलंच पाहिजे.
बरोबर. आत्ता बोलताना तुम्ही म्हणालात की पालकांना पण तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, तर त्या अनुषंगाने थोडंसं मला असं विचारावं असं वाटतंय की जसं मुलं करिअरच्या मागे धावत असतात त्याप्रमाणे पालक त्यांच्या मागे धावत असतात, की खूप एक्सपेक्टेशन्स आजकाल पालकसुद्धा मुलांकडून ठेवत आहेत.
नाही, आता कसं झालं आहे, 10वीची परीक्षा म्हटलं तर असं काही आता तो प्रकार सुरू आहे. मी म्हणजे पालक हल्ली एक एक महिना रजा घेतात, दोन दोन महिना रजा घेतात, नाही, चांगली गोष्ट आहे. परंतु हा जसा वेळ तुम्ही इथे देताय ना शिक्षणासाठी, तर तो सेम वेळ मला असं म्हणायचं की त्यांनी तो त्यांना खेळासाठी पण दिला पाहिजे मुलांना. तर ज्या अर्थी तुम्ही त्याच्याकडनं ते ॲक्सेप्टेशन करताय, आणि कसं आहे हे कॉम्पिटेटिव्ह वर्ल्ड झालं आहे आता, आणि ह्या कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये प्रत्येक मुलाची ही कॅपॅसिटी सारखीच असेल शक्यता नाही सांगता येणार. प्रत्येकाचं एक वेगळं गुणवैशिष्ट्य आहे, मग ते शारीरिक असेल, मानसिक असेल, भावनिक असेल, वेगवेगळ्या प्रकारे.
बरोबर.
पण अशा वेळी जर विद्यार्थ्यांना आपण जास्त स्ट्रेस न देता, आणि इव्हन मी पालकांनाही म्हणेन, कारण पालकांचं आता कसं आहे, आता सध्याची जी पिढी आहे ही तर ही वर्किंग पॅरेंट आहेत, म्हणजे आई वडील दोन्ही कामाला असतात, त्याच्या वेगवेगळ्या बाबी असतात, आर्थिक खूप असे त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, पण मी त्या खोलात जाणार नाही.
बरोबर.
परंतु माझं असं पालकांना विनंती आहे की आपण जेव्हा शिक्षणाला महत्त्व देतोच त्याचप्रमाणे आपण विद्यार्थ्यांच्या फिजिकल ॲक्टिव्हिटीला पण महत्त्व देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांच्यामध्ये चांगल्या पद्धतीची एक वृत्ती निर्माण होईल, त्यांच्यामध्ये एक खेळण्याबद्दलची खेळ भावना आणि त्या खेळाच्या भावनेतून त्यांचा होणारा विकास हा फार महत्त्वाचा आहे. आणि हा विकास फक्त आणि फक्त मनोरंजनातून मिळतो. आणि म्हणून मी पालकांना सुद्धा नेहमी माझं म्हणणं असतं की आपण फुरसतीचा वेळ, आमच्याकडे मनोरंजनाची व्याख्याच अशी आहे की फुरसतीच्या वेळालाच पण मनोरंजन म्हणतात. आता फुरसतीचा वेळ काय, तर आता खूप लोकांची अशी ठरलेलं असतं की मला वेळ नाही आहे, मी बिझी आहे.
बरोबर.
परंतु असं नसतं जीवनामध्ये. तुम्ही स्वतःसाठी जर वेळ नाही काढला, आता मनोरंजनाचे वेगवेगळे प्रकार आहेत. तुम्ही स्विमिंग करू शकता, तुम्ही लायब्ररी सेटअप करू शकता, तुम्ही गार्डनिंग करू शकता, तुम्ही चांगल्या कॉमेडी मूवीज बघू शकता, तुम्ही नेचरमध्ये व्हिजिट करू शकता. आणि कोविडमध्ये आपण हे पाहिलेलं आहे की आज स्वतःला एंगेज करण्यासाठी, स्वतःचं मनोरंजन करण्यासाठी आपण खूपशे गोष्टी हाताळल्या आहेत कोविडमध्ये, स्वतःचं मनोरंजन कशा पद्धतीने करता येईल, आणि ते आता आपण ह्या जीवनात पण करू शकतो.
नक्कीच, नक्कीच.
आणि म्हणून पालकांनी सुद्धा स्वतःसाठी वेळ काढणं आणि स्वतःचं मनोरंजन करणं आणि त्यातून ह्या ताणतणावातून त्यांनाही बाहेर पडता येईल.
आताच तुम्ही म्हणालात की वेळ नाही, हा जो म्हणजे बघितलं ना तर अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींपर्यंत आपण कुणालाही जर सांगितलं की आता शारीरिक शिक्षण जे आहे त्याचप्रमाणे व्यायामाची त्याला आपण सांगड घालू शकतो, तर त्यासाठी कुणालाच वेळ नाही आहे. आत्ता तुम्ही म्हणालात तसं, पण तो वेळ काढला तरच आपलं पुढचं जे आयुष्य आहे ते खूप चांगल्या पद्धतीने आणि निरोगी जाणार आहे. आणि जे आपण करतो ते सगळं स्वतःसाठी जरी असलं तरी ते उपभोगणं, त्याच्यासाठी आपलं शरीर तंदुरुस्त असणं हे फार गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी मला वाटतं वेळ काढणं हीच गरज आहे. <laughs> आत्ताच मी म्हटलं की शारीरिक शिक्षण आणि व्यायाम ही एक आपण सांगड घालू शकतो, तर भारतीय खेळ संस्कृती आणि व्यायाम याबद्दल काय सांगाल?
आता भारतीय खेळ संस्कृती आणि व्यायाम हा आपला इतिहास खूपच जुना आहे आणि त्याला खूप मोठी अशी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. मग आपण महाभारत बघाल, रामायण बघाल, फार हल्लीच्या काळापर्यंत म्हणजे पूर्वापार आपल्याकडे ज्याला आपण इंडिजिनियस खेळ म्हणतो, देशी खेळांचं खूप मोठं प्राबल्य आपल्याकडे आहे आणि तो खूप मोठा इतिहास आहे. म्हणजे तुम्ही पाहाल आपल्याकडे सूर्यनमस्कार, आज जर सूर्यनमस्कार लोकांना कळलं जरी की ह्याचे महत्त्व काय आहे, तर खूपशा व्याधींपासून आपण लांब होऊ शकतो.
बरोबर.
आणि म्हणून सूर्यनमस्कारचं महत्त्व काय, तुम्हाला आठवत असेल की आझादीचे 75 वर्ष आता पूर्ण झाले, त्यावेळी सन्माननीय पंतप्रधान साहेबांनी सुद्धा सूर्यनमस्काराचे महत्त्व आणि मुंबई विद्यापीठाने खास आमच्या शारीरिक शिक्षण आणि खेळ या विभागाने सुद्धा हजारो विद्यार्थ्यांना आम्ही सूर्यनमस्काराचे धडे त्यावेळी दिले होते आणि आम्ही तो 25 दिवस तो कार्यक्रम राबवला होता आणि अतिशय उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद विद्यार्थ्यांचा होता. आणि या देशी व्यायामांचं, देशी खेळांचं ही आपली संस्कृती आहे, याचं जतन करणं फार गरजेचं आहे. आपल्याकडे दंड आहे, बैठक आहेत, सूर्यनमस्कार आहेत, असे कितीतरी व्यायाम पद्धती आपल्याकडे आहेत ज्या व्यायाम पद्धतीने आपल्यामध्ये सुद्धा खूप बदल आणू शकतो. पूर्वी काय इतक्या व्यायामशाळा नव्हत्या, पण ह्या सगळ्या खेळांचा प्रसार त्यावेळी होता म्हणून ते पण मधल्या काळामध्ये हा प्रसार तेवढा थांबला, परंतु आता त्याचा परत जोम आलेला आहे आणि त्याचं महत्त्व परत झालेलं आहे. म्हणून योग काय आहे, आज तुम्ही फॉरेन कंट्रीजमध्ये बघाल तर त्यांनी योगाला इतकं महत्त्व दिलं गेलं आहे. आपल्याकडं ते उपजत आहे, म्हणजे आपली संस्कृती आहे, आपल्या साहित्यातच ते सगळं आहे, तर त्याचं जतन करणं आपलं गरजेचं आहे. आज त्या सगळ्या गोष्टींची गरज आहे आणि म्हणून आपण 21 जूनला योग दिवससुद्धा साजरा करतो. फार मोठी गोष्ट आहे, देशभरातून सगळे त्याच्यात सहभागी होतात. आणि माझं प्रामाणिक मत आहे की शाळांमध्ये ह्या सगळ्या देशी खेळांच्या, ह्या देशी व्यायामांचा प्रसार होणं गरजेचं आहे. आणि हे बालपणापासून जर झालं तर मी सांगतो ना, येणाऱ्या काळात भारत हा खूपच बलवान राष्ट्र असेल, ज्याला आपण म्हणतो बलम राष्ट्रस्य वर्धनम.
बरोबर. आत्ता आपण उल्लेख केलात की सूर्यनमस्कार, तर त्याबद्दल थोडं अधिक सांगा.
आज अफाट लिटरेचर आयुष मंत्रालयाने पण पब्लिश केलेलं आहे त्या संदर्भात की सूर्यनमस्कारांचं काय महत्त्व आहे. आज आपल्याकडे एकच असं आसन आहे ज्याच्यामध्ये टोटल 12 आसनं आहेत. म्हणजे आपण एक आसन करायचं म्हटलं तर फार जीवावर असं माणसाचं, पण जर सूर्यनमस्कार तुम्ही नीट केलेत ना तर तुम्हाला येणाऱ्या काळातले जे फायदे आहेत, म्हणजे तुमच्या शारीरिक जे फायदे आहेत, मानसिक जे फायदे आहेत, खूप अभूतपूर्व आहेत. म्हणजे तुम्ही बिलीव्ह नाही करणार, ह्या तुमच्या अप्पर बॉडी या लोअर लिंबमध्ये, म्हणजे तुमचं मग स्पाईन असेल, तुमचं बॅकपेन असेल, लोअर लिंब असेल, तुमचे शोल्डर्स असेल, सगळ्यांनाच व्यायाम मिळणार. म्हणजे परिपूर्ण असा हा व्यायाम जो सूर्यनमस्कार आहे, पण त्याच्यामुळे एक वेगळंच चैतन्य तुमच्या शरीरामध्ये निर्माण होऊ शकतं, तुमचं शरीर सुडौल राहू शकतं, तुमची मानसिकता चांगली राहू शकते.
बरोबर.
त्याचे असे अगणित त्याचे फायदे आहेत. आणि म्हणून मी नेहमीच म्हणतो की काही नाही करता आलं ना तर ॲटलिस्ट सूर्यनमस्कार करा, कारण ज्याने तुमचे 12 आसन होतील चांगल्या पद्धतीने. आणि प्रत्येकाने जर सूर्यनमस्कार फार चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला, मी असं म्हणत नाही की एका दिवशी 150 घाला, असं काही नाही, तुम्ही सुरुवात करा 5-5ने, येणाऱ्या काळात तुम्हाला खूप फरक पडेल. आणि म्हणून माझं परत परत तेच म्हणणं आहे की शालेय जीवनामध्ये हे जे म्हणजे सूर्यनमस्कार आहे, शालेय जीवन म्हणजे आम्हाला अजूनही आठवतं, आम्ही शाळेत असताना आमच्याकडे आम्हाला सूर्यनमस्कार हे कंपल्सरी होते त्या काळामध्ये. तर सूर्यनमस्कार हे परत सुरू झाले पाहिजे. आणि शारीरिक शिक्षणाच्या आता आमच्या सिलेबसमध्ये सुद्धा ह्याला वेगळं महत्त्व आहे, म्हणजे आम्ही शारीरिक शिक्षण ते इन्कॉर्पोरेट केलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणून देशी खेळ, देशी व्यायाम हे खूप महत्त्वाचे ठरतात आणि ह्याच्यातून सुद्धा तुम्हाला आनंदच मिळतोय. आणि आमचं एक प्रामाणिक मत आहे की कोणत्याही खेळातून आनंद मिळला पाहिजे, कोणत्याही व्यायामातून आनंद मिळाला पाहिजे, तो आनंद ह्याच्यातून मिळतो.
खरं. मानसिक स्ट्रेस जो असतो की तो सुद्धा रिलीज व्हायला खेळ मदत करतात. कसं असतं, एका ठराविक वयापर्यंत मुलं खेळतात. आपण बघितलं तर ती घरी असली तरी खेळतात, शाळेत पण त्या एका वयापर्यंत खेळत असतात. पण एक ठराविक वय ओलांडलं की ते एक मैदानी खेळाकडनं फार बाजूला होत जातात. तर तिथे त्यांना पुन्हा परत आणणं मैदानामध्ये, यासाठी काय प्रयत्न करावे लागतील?
आता हे कसं आहे माहिती आहे का, म्हणजे मी आता मध्ये एक आम्ही संशोधन केलं होतं, मी एक रिसर्च आर्टिकल हार्वर्ड युनिव्हर्सिटीत प्रेझेंट केलं होतं, cognitive flexibility on the basis of physical activity आणि फिजिकल वेलबिंग. आता कॉग्निटिव्ह फ्लेक्झिबिलिटीज मुलांची विचार करण्याची क्षमताच कमी झालेली आहे. आता त्याचे कारण काय, detox device, electronic media, technology. मधल्या काळामध्ये ही जी पिढी आहे ह्यांना ह्याचं फार व्यसन आहे ह्या सगळ्या गोष्टीत. म्हणून आत्ता जर पुढच्या पिढीसाठी आपल्याला कार्य करायचं असेल तर आत्तापासून शाळेमध्ये शारीरिक शिक्षणाला एक वेगळं महत्त्व दिलं पाहिजे. हा कोर सब्जेक्टच आहे, हा कंपल्सरी सब्जेक्टच आहे आणि त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सगळ्यांनीच चेंज केला पाहिजे. जनरली काय होतं, शारीरिक शिक्षण म्हणजे काय, चला खेळलं, असं नाही आहे ते. ह्याच्यामध्ये तुमच्या पुऱ्या शारीरिक वाढ विकास आहे ह्याच्यामध्ये. बघा, म्हणजे मी परत म्हणेन की जर तुम्हाला खरंच सगळ्याच गोष्टी अचीव करायच्या, डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे की आणि काही व्हायचं असेल, पण त्यासाठी तुम्हाला तुमचं शारीरिक फिटनेस हा महत्त्वाचा आहे, मानसिक फिटनेस हा महत्त्वाचा आहे, भावनिक सगळ्याच गोष्टी, पण त्या सुरूच होतात तुमच्या शारीरिक शिक्षणापासून.
नक्कीच, नक्कीच.
आणि म्हणून मुलांना परत मी मुद्द्यावर होतो, जसं तुम्ही म्हणाला की खेळ किती महत्त्वाचा आहे, म्हणून आत्ता ह्या विद्यार्थ्यांसाठी मी तर म्हणे कंपल्सरी 1 तास तरी त्यांनी खेळलं पाहिजे. भले कॉलेजमध्ये जरी आले तरी त्यांना खेळण्यासाठी 1 तासभर तरी त्यांनी मैदानात आलं पाहिजे, खेळलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की काही गोष्टी डिव्हाइसवर बंदी आणली पाहिजे एका सर्टन वेळेसाठी तरी, की बाबा आता खेळाचा तास आहे त्यावेळी खेळलंच पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
आणि आपण कसं आहे, जर वेळीच ह्याच्यावरती पावलं नाही उचलली तर मग खूप संभाव्य धोके होतील का. तो आज आपण ताणतणाव ज्याला म्हणतो की इतका भयानक स्ट्रेस आहे, जो स्लो पॉयझन आहे आणि तो हळूहळू खात चालला आहे माणसाला, म्हणजे बरं भयंकर परिस्थिती आहे. पण त्याच्यावर जर आपल्याला मात करायचं असेल तर त्यांना मैदानाकडनं नेणं गरजेचं आहे, त्यांना खेळाकडे नेणं गरजेचं आहे. जेवढे जास्तीत जास्त त्यांना खेळायला मिळेल तर त्यांचं एक माइंड डायव्हर्ट होऊ शकतो.
बरोबर.
आम्ही नेहमीच संशोधक ह्याच्यावरती असा विचार करतो नेहमी, जर तुम्हाला स्ट्रेस आला तर 1 तास बॅडमिंटन खेळा, 1 तास टेनिस खेळा, क्रिकेटची मॅच खेळा. बघा, चॅलेंज आहे आमचं की तुम्ही त्यातून बाहेर येता. आणि आम्ही हे केलेले प्रयोग आहेत आमच्या विद्यार्थ्यांवरती. जरा काही विषय चला आपण खेळायला जाऊया, आणि खेळातून होणारे वेगळीच माइंड चेंज होतो. आणि म्हणून खेळ भावना ही फार महत्त्वाची आहे. म्हणून प्रत्येक व्यक्तीनी दिवसातून कोणताही जो त्याचा आवडीचा खेळ असेल तो खेळला पाहिजे.
बरोबर. खेळातून माइंड चेंज होतो हे तर नक्कीच पटण्यासारखंच आहे. तर असं वाटतं की आज आपण बघतो मुलं फक्त मी जिंकणार याच्या पाठी लागलेली असतात आणि मग कुठेतरी त्या टप्प्यामध्ये त्यांना करिअरच्या असेल किंवा आयुष्यात कुठेही असेल त्यांना हार पचवता येत नाही आणि मग तिथे ती एकदम कोलॅप्स होऊन जातात. आणि जर तुम्ही म्हणालात तसं की ही मुलं जर मैदानावरती खेळत असतील तर तो मेंटल जो त्यांचा स्ट्रेस आहे तो रिलॅक्स होऊ शकतो आणि हरणं काय असतं किंवा हरण्यातून पुन्हा जिंकणं काय असतं हे मला वाटतं ते तिथे शिकू शकतील.
एकदम म्हणजे मी मगाशी म्हणालो ना की खेळ हा असा आहे ना, सांघिक भावनेतून स्पोर्ट्समॅन स्पिरिट डेव्हलप होतो. तुम्ही आता खूपशे असे म्हणजे क्रिकेट पहा, मॅच संपल्यानंतर परत दोन्ही खेळाडू एकत्र येतात, शेक हँड करतात, हात मिळवतात, परत जातात, की फार मोठी गोष्ट आहे. कारण प्रत्येक हारमधून माणूस काहीतरी शिकतच असतो ना. आणि मला तर असं वाटतं हार ही यशाची पहिली पायरी आहे. आणि खेळ असा आहे हा व्यक्तीला सगळं काही शिकवतो जीवनामध्ये, येणारे त्याचे चढ उतार हे सगळे खेळातून म्हणून आम्ही नेहमी म्हणतो खेळाडू हा स्ट्रेस बॅटरी कॅरी करत असतो. आता जसं सचिन सर ज्यावेळी वानखेडेमध्ये खेळायचे क्रिकेट, तेव्हा एवढं पब्लिक जोरजोराने ओरडायचं सचिन सचिन.
त्या आवाजाने सुद्धा केवढं स्ट्रेस असेल, मी त्यावेळी इमॅजिन करायचो बापरे, पण ती स्ट्रेस बॅटरी ते कॅरी करायचे आणि एवढ्या लोकांना आनंदही त्याच्या खेळातून, त्यांच्या खेळातून लोकांना आनंद मिळत होता. ही त्याचं एक मिरॅकल आहे, त्याच्यातली गोष्टी आहे, जादू आहे, त्याच्यामधली मोठी जादू आहे. आणि म्हणून खेळ खेळणं गरजेचं आहे, तुमचं मनोरंजन होणं गरजेचं आहे. माणसं मनोरंजन करायला विसरली आहेत या धकाधुकीच्या जीवनामध्ये, स्वतःचं मनोरंजन. म्हणून मी नेहमी म्हणतो काही नसेल ना थोडा खेळ खेळा, एक तास का असेल ना पण स्वतःसाठी वेळ द्या.
बरेचदा असं होतं की मैदानी खेळाकडे मुलांचा ओढा जास्ती असतो, किंबहुना आपण ग्रामीण भागामध्ये जर बघितलं तर एका ठराविक पिरियडनंतर किंवा वयाच्या एका ठराविक टप्प्यानंतर मुलींना फारसं मैदानी खेळाकडे पाठवलं जात नाही. तर काय सांगाल त्या, किंवा मला वाटतं की अशा म्हणजे विद्यार्थिनींच्या पालकांना काय सांगाल?
आता कसं आहे, ग्रामीण आणि शहरी असं भारत देश असाच आहे, त्यांना कशा पद्धतीने आपल्याला एज्युकेट करता येईल की त्यांना चांगलं सांगता येईल की. आणि माझं तर प्रामाणिक मत आहे, उलट खूप पोटेन्शियल असतं ग्रामीण भागामध्ये पण, मुलींमध्ये मुलांमध्ये खूप चांगलं पोटेन्शियल. पण मुलींच्या बाबतीत जसं तुम्ही म्हणालात ते होतं कधी कधी की एका सर्टन एज नंतर मग ते तिचं लग्नाचं एज असतं किंवा अजून काही आर्थिक अडचणी.
बरोबर. हो हो.
पण अशा वेळी आम्ही
किंवा साधारण सर सांगू का की ग्रामीण भागामध्ये फार एक प्रामुख्याने दिसून येते गोष्ट की म्हणजे वयात येते मुलगी तेव्हा साधारण तिला ह्यासाठी अटकाव केला जातो.
नाही, एकदम बरोबर आहे ते तुमचं म्हणणं. पण अशा वेळी कसं असतं, आम्ही नेहमी कोचेस किंवा प्रशिक्षक किंवा असे आम्ही जे शिक्षक असतात PE teachers, आम्ही प्रामुख्याने पालकांना खूप समजवण्याचा प्रयत्न करतो आणि आम्ही करतोच तसे. आणि त्यांना सांगतो की बाबा काही विशिष्ट गुण आहेत एखाद्या विद्यार्थ्यामध्ये, तर त्या गुणांना आपल्याला न्याय देण्यासाठी त्या इन्फ्रास्ट्रक्चर, ती फॅसिलिटीज कधी कधी आपल्याला इथे मिळतं, मग ते शहरी भागात पण जावं लागतं. मग अशा वेळी कन्व्हिन्स करणं फार डिफिकल्ट होतं, परंतु काही अंशी होतं.
नक्की.
पण ह्याच्यासाठी भारत सरकारने किंवा आपलं महाराष्ट्र शासन सुद्धा बेटी पढाओ बेटी बचाओ हे आपण नेहमीच घोषवाक्य वापरलं आणि मुलींना शिक्षण दिलं पाहिजे, मुलींना खेळामध्ये आणणं गरजेचं आहे आणि खेळांमधून होणारा जो त्यांचा विकास आहे हा खूप मोठा आहे. आणि आता असे कित्येक लोक आहेत, मेरी कोम आहे, गीता फोगट आहेत, साक्षी मलिक आहे, कित्येक असे खेळाडू जे ग्रामीण भागातून आलेले आहेत आणि त्यांनी जगात नावलौकिक मिळवलेलं आहे. तर अशा वेळी आपली एक सामाजिक बांधिलकी ठरते. आम्ही नेहमीच शिक्षकांना विनंती करतो या बाबतीत की आपण पालकांचं प्रबोधन करावं, त्यांना या बाबतीत जरा त्यांचं जनजागृती जसं म्हणू की बाबा आपण मुलींना पाठवा, त्यांना खेळायला पाहिजे, हे वय तिचं लग्नाचं नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण पालकांशी एक वर्कशॉप घेऊन असं बोलून आणि बहुतांश ठिकाणी होतं. पण जसं तुम्ही म्हणाला की खरंच अशा काही अडचणी आहेत, पण त्या अडचणीवर आपल्याला मात करता आली पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजे प्रामाणिकपणे.
आपण नेहमी मोठ्या लोकांची किंवा जे फोकसमध्ये आहेत, आत्ता आपण त्यांची नावं घेतली की सचिन तेंडुलकरजी असतील, गीता फोगट असतील, पण प्रत्येकजण काही तिथपर्यंत पोचत नसतो. पण तरीसुद्धा जर आपण ह्याचा शारीरिक शिक्षणाचा जर आत्ता बोलतोय त्यासंबंधी शरीर सुदृढ वगैरे हे सगळं आहेच, पण त्याचबरोबर आज प्रत्येक तरुण प्रत्येक क्षेत्राकडे करिअर म्हणून बघत असतं. तर या क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांसाठी किंवा या सगळ्याच तरुणांसाठी एक करिअर म्हणून कशा पद्धतीने त्यांना ते करता येईल?
खूपच चांगला प्रश्न आहे, कारण मी नेहमीच म्हणतो खेळातून तुम्हाला सामाजिक ओळख मिळते. आज खेळ खेळल्याने तुम्ही पाहिलं असेल आता कित्येक खेळाडू हे सेलिब्रिटी आहेत आणि खेळाने एक वेगळी सामाजिक ओळख, ज्याला आम्ही सोशल रेकग्निशन म्हणतो, दिलेलं आहे प्रत्येक खेळाडूला. आणि माझी ह्या नवीन तरुणांना विनंती आहे की आपण नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे जॉब प्रोफाईल बघत असतो, परंतु असं नाही आहे. आज खेळामध्ये सुद्धा खूप ऑपॉर्च्युनिटी आलेल्या, खूप संधी आहेत. जसं तुम्हाला सांगतो मी, आमच्याकडे मुंबई विद्यापीठामध्ये आम्ही BPEd, MPEd, PhDचे कोर्सेस आहेत. परत आम्ही सेटनेटचे सुद्धा वर्कशॉप ठेवतो. आता ह्या सगळ्या डिग्र्या घेतल्यानंतर सुद्धा आम्ही तिथे काही सर्टिफिकेट कोर्सेस योगाचे केलेले आहेत, पर्सनल फिजिकल ट्रेनिंगचे कोर्सेस आहेत.
बरं.
आमच्याकडे अजून इतर डिपार्टमेंट आहे जिथे योगाचे सुद्धा सर्टिफिकेट कोर्सेस चालतात आणि ह्या कोर्सेसने सुद्धा तुम्हाला चांगला रोजगार मिळतो.
अच्छा.
म्हणजे आमच्याकडे BPEd MPEd केलेल्या मुलाला शाळेमध्ये, मग ती SSC board असेल, ICSE असेल, CBSE असेल, IGCSE असेल, IB board असेल, प्रत्येक बोर्डमध्ये हे आमचा विद्यार्थी आज चांगल्या ठिकाणी जॉबला आहे आणि काही कॉलेजेसमध्ये सुद्धा त्याला स्पोर्ट्स डायरेक्टरचं जॉब मिळालेलं आहे. आणि खूप सर्टिफिकेट कोर्सेस आज देशभरात भारतामध्ये स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी झालेले आहेत. जसं ग्वाल्हेरचं आहे LNIP, परत तुम्हाला सांगतो NIS आहे. अशा ठिकाणी खूप डिप्लोमा कोर्सेस आहेत स्पोर्ट्सचे वगैरे, तर त्याच्यातून सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारचा रोजगार मिळू शकतो. इव्हन आता आम्ही आमच्या डिपार्टमेंटमध्ये म्हणजे शारीरिक शिक्षण विभागामध्ये सुद्धा मी आता मुलांना स्टार्टअप सुरू करून दिलेलं आहे, एक्कार्जुन स्पोर्ट्स.
अच्छा.
त्या स्टार्टअपद्वारे आम्ही आमचे स्पेशलाइज स्टुडंट आहेत, MPEd BPEd केलेले, तर आम्ही ते मुलं प्रत्येक शाळेमध्ये जाऊन ते कॉन्ट्रॅक्ट घेतात. आमच्याकडे प्री प्रायमरीसाठी आम्ही स्पोर्ट्स नर्सरी नावाची एक कन्सेप्ट आहे. मी मगाशीही म्हणाल तुम्हाला की आमचा मेन बेस आहे हा स्पोर्ट्स आणि तो सगळ्यात पहिला लहान मुलापासून सुरुवात व्हायला पाहिजे.
बरं. हं, हं.
आणि त्याच्यासाठी आम्ही त्या मुलांना ते स्टार्टअप सुरू करून दिलेलं आणि तिथे आमचेच विद्यार्थी ज्यांना फी भरता येत नाही आहे की त्यांचे प्रॉब्लेम, तर तिथे अर्न अँड लर्न सारखे स्कीम आम्ही डेव्हलप करून त्यांना तिथेच त्यांना जॉब प्रोफाईल दिलं, जेणेकरून त्यांचं शिक्षणही होतं आहे, त्याचबरोबर त्यांना जॉबही मिळतो आहे आणि त्यांना कुठे चांगला जॉब मिळेल की ते सोडूनही जाऊ शकतात.
अच्छा. हं.
हा, त्याची स्थापनाच तशी केलेली की ती विद्यार्थ्यांनी स्थापन केलेला स्टार्टअप आहे.
अच्छा.
त्याला मी नाव आहे एक्कार्जुन स्पोर्ट्स नावाचं आणि चांगल्या पद्धतीने आमचे विद्यार्थी ते हँडल करतात.
अच्छा. हं.
आणि स्पोर्ट्समध्ये सांगायचं झालं तर तुम्ही फक्त माइंडसेट तुमचा चेंज केला पाहिजे. मी फक्त डॉक्टर, इंजिनियर ह्याच्या पलीकडे सुद्धा खूप काही असे जीवन आहे जग, पण ह्याच्यासाठी आवड पण तशी असल्यानंतर जनरली काय होतं, मी खूप लोकांचा खेळाडूच फक्त तिथे जातात असं नाही.
हं. हं.
आता हा ट्रेंड चेंज झाला आहे, आता नॉन खेळाडूसुद्धा असे ह्या ठिकाणी वळलेले आहेत. आता आमच्याकडे स्पोर्ट्स मॅनेजमेंट आहे, त्याच्यामध्ये पण खूप, इव्हन आमच्याकडे centre of sports sciences excellence त्याचं पण आमच्याकडे कोर्सेस आहेत.
अच्छा. हं.
तर ह्या विविध प्रकारचे जे कोर्सेस आहेत ह्या कोर्सेसमध्ये सुद्धा तुम्हाला रोजगार मिळू शकतो. म्हणजे खेळातून आता येणाऱ्या ज्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्या खूप जबरदस्त आहेत आणि त्या ग्रॅब केल्या पाहिजे तुम्ही सगळ्यांनी.
ह्या विषयाशी बोलताना आपल्याला मला वाटतं वेळ कमी पडणार आहे, हे आपल्यालाही माहिती आहे आणि श्रोत्यांनाही माहिती आहे. पण तरीसुद्धा एक जाता जाता अगदी विचारते की एक शिक्षक, हाडाचे शिक्षक म्हणून असं मी म्हणते की सगळ्या विद्यार्थ्यांना काय सांगाल?
जसं आपलं भारताचं सगळ्यांनाच घोषवाक्य माहिती आहे, जय जवान जय किसान जय विज्ञान, तसंच जय शारीरिक शिक्षण.
हं. <laughs> वा, क्या बात.
म्हणजे आता तर आपण पाहाल की मुलांच्या एकंदरीत दैनंदिन जीवन म्हणजे आपण ज्याला लाईफस्टाईल म्हणतो फारच भयंकर आहे. म्हणजे खाण्याच्या पद्धती बदललेल्या आहेत. मुलांना आज खूप वेगळ्या प्रकारचीच ज्याला आपण जंक फूड म्हणतो आणि अशा या जंक फूडमुळे खूप ओव्हरवेट मुलं होत चालली आहेत. आणि मी मगाशीही सांगितले की येणाऱ्या काळामध्ये खूप भयंकर आहे. जर वेळीच ह्या मुलांना चांगल्या पद्धतीने त्यांना खेळाकडे नेणं गरजेचं आहे, त्यांना चांगल्या खाण्याच्या सवयी ज्याला आपण डाएट म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. कारण आता मुलं ओबेज, हायपर ॲक्टिव्ह, आता लहान मुलांमध्ये पण सुद्धा डायबिटीज हा प्रकार सुरू झालेला आहे आणि खूपच भयानक आहे. म्हणून आत्ता ह्या नवीन म्हणजे ही जे मुलं आहेत ही आपली देशाचं भवितव्य आहे.
बरोबर.
तर ह्या मुलांना लहानपणापासून त्याची ओढ निर्माण करण्यासाठी शारीरिक शिक्षण खूप महत्त्वाचं आहे, खेळाचं महत्त्व खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून त्यांच्या अंगी ते वळवण्यात आलं पाहिजे.
पण असं मगाशी म्हणालात की वेळ नाही आहे असं नाही करून चालणार, वेळ काढला पाहिजे. अगदी बरोबर आहे. पण काय होतं, मेट्रो सिटीमध्ये जर आपण बघितलं किंवा आज जे कॉर्पोरेट क्षेत्र आहे तिथे माणसांच्या कामाचे तास आणि प्रवासाचे तास हे जर आपण बघितलं तर त्यांचं 24 तासाचं शेड्यूल पूर्ण पॅक असतं. त्यांनी नेमका कसा वेळ काढायला हवा?
नाही, आता आम्ही कॉर्पोरेटला आम्ही पण डील करतो. आता आमचे म्हणजे मगाशी सांगितलं, आमचे ते विद्यार्थी आहेत एक अर्जुन स्पोर्ट्स नावाचे, ते करतात तशा कॉर्पोरेट डील्स करतात, तिकडच्या लोकांना जाऊन योगिक एक्सरसाइजेस, व्यायाम, त्याची प्रॅक्टिसेस देणे.
अच्छा.
आणि त्यांचं कसं झालं, त्यांचं सिडेंटरी लाईफस्टाईल झालेलं आहे खूपच, त्यांच्या वेळा खूप चुकीच्या आहेत खाण्याच्या, सतत एक ठिकाणी बसून राहणं. तर आता त्यांच्यासाठी सुद्धा असा प्रोग्राम डिझाईन केलेला आहे की त्यांना कशा पद्धतीने सिटिंग व्यायाम देता येईल, की त्याच्यातून त्यांचं मनोरंजन कसं करता येईल.
अच्छा.
मग त्यांच्यासाठी एखादी स्पर्धा आयोजित करणे खेळाची एक वीकडेजमध्ये, सॅटर्डे संडेजला, तर तशा पद्धतीचे प्रोग्राम डिझाईन करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांनासुद्धा त्या स्ट्रेस बस्टरमधनं बाहेर आणणं गरजेचं आहे. कारण स्ट्रेस हा असा आहे की आता तुम्ही पाहिलं कॉर्पोरेटला पण खूप हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे. आता त्याची कारणं परत वेगवेगळी आहेत, पण मुख्य कारण असं आहे की कामाच्या तणावामुळे येणारा जो शरीरावर तो परिणाम आहे तो भयानक आहे. आणि त्याच्यासाठी त्यांना त्या तणावामधून कसं बाहेर काढत असेल तर मनोरंजन फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सांगतो की शारीरिक व्यायाम, शारीरिक शिक्षण किंवा खेळ हे खूप महत्त्वाचे ठरतात. आणि त्यांच्यासाठी सुद्धा आठवड्यातून काही चांगल्या स्पर्धा खेळाच्या केल्या तर त्यातून त्यांचं मनोरंजन होऊ शकतं आणि कामाचा ताण कमी होऊ शकतो अशाने.
अच्छा. बरोबर. तर श्रोते हो, शारीरिक शिक्षणाची नेमकी गरज केवळ शारीरिक नाही तर मानसिकसुद्धा. आत्ता आपण ऐकलं सगळं सरांकडनं, त्यांनी खूप छान पद्धतीने आपल्याला समजावून सांगितलं आहे. आणि केवळ विद्यार्थी नाही तर पालकांनीसुद्धा आपल्यामध्ये काय काय बदल करायला हवेत मानसिकतेमध्ये, तेही आपल्याला लक्षात आलं असेलच. जाता जाता एवढंच सांगते की आपल्या प्रत्येकामध्ये एक लहान मूल दडलेलं असतं आणि ते लहान मूल कायम आहे तसं जिवंत ठेवणं हे आपली गरज आहे आणि ती आपलं कर्तव्य आहे. पण त्याचबरोबर या आजच्या मुलाखतीच्या अनुषंगाने मी म्हणेन की ते लहान मूल खेळतं ठेवणं ही जास्ती मला वाटतं गरज आहे. तर याच पॉझिटिव्ह नोटवरती आज आपण इथे थांबूया. सर, तुम्ही इथे आलात, खूप छान पद्धतीने हा विषय सर्व श्रोत्यांना, विद्यार्थ्यांना, पालकांना सगळ्यांना समजावून सांगितलात. यातून नक्कीच कोणीतरी काहीतरी शिकेल आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ही एक सवय म्हणून सुरू करेल. तर आज आपण थांबूया इथे. पुन्हा एकदा तुमचे आभार मानते. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विवेक वानखडे.
इंद्रधनुष्य, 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 इंद्रधनुष्य.